आवाजात राज ठाकरेंसारखा बेस, संदीप देशपांडेंसारखी डॅशिंगनेस आणि बाळा नांदगावकरांसारखा अभ्यास. हा नेता सध्या मनसेचा आवाज बनलाय. हा नेता म्हणजे राज ठाकरे यांची तलवार बनलाय. हा नेता म्हणजे अर्थातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य प्रवक्ते, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सरचिटणीस आणि नवी मुंबईचे मनसेचे शहराध्यक्ष गजानन काळे, अर्थात गजानन श्रीकृष्ण काळे. मी असं ऐकलंय की राज ठाकरे यांनी एक कारखाना काढलाय. तो कारखाना म्हणजे सर्वसामान्यातून नेते बनवण्याचा, तरुणामधून पुढारी बनवण्याचा. विशेष आहे ना? नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या हायलायटर मराठीच्या व्यासपीठावर. नेत्याची कारकीर्द या सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत गजानन काळे आहेत तरी कोण, त्यांची स्टोरी नेमकी आहे तरी काय. गजानन काळे यांचा जन्म 28 ऑगस्ट 1979 रोजी अमरावती जिल्ह्यातील महिमापूर या गावी झाला. पण कालांतरानं त्यांचं कुटुंब आलं ते म्हणजे मुंबईला. मुंबईच्या उंबरठ्यावर म्हणजेच गोवंडी भागामध्ये शिफ्ट झालं त्यांचं कुटुंब आणि तिथंच त्यांचं बालपण गेलं. 10वीपर्यंतचं शिक्षण ज्ञानसंपदा हायस्कूलमध्ये झालं. नंतर ITI motor मेकॅनिकचा व्होकेशनल कोर्स केला आणि परिस्थिती नाजूक असल्यानं त्यांनी लगेच बेस्टमध्ये अप्रेंटिस म्हणून रुजू झाले. घरची परिस्थिती गरिबीची, त्यांचं ग्रॅज्युएशनसुद्धा या परिस्थितीमुळेच राहिलं. मात्र 2003 साली यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून त्यांनी तेही पूर्ण केलं. पुढे 2004ला कलिना कॅम्पसमधून MA in political सायन्समधून त्यांनी शिक्षण घेतलं. पण काही कारणास्तव तेही अपूर्णच राहिलं. गजाननरावांचा प्रवास हा शून्यातून सुरू झालेला प्रवास आहे. घरच्या अत्यंत बिकट परिस्थितीवरती त्यांनी आज नक्कीच मात केलेली आहे. वडिलांचा घर चालवण्यासाठीचा परिश्रम अत्यंत कठीण आणि कठोर आहे. कधी घरकामासाठी सुतारकाम केलं, कधी भाजी विकली, तर कधी इस्त्रीचं काम केलं. पण त्यांचाच मुलगा गजानन काळे आज कडक इस्त्रीची कापडं घालून मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा विश्वासू शिलेदार म्हणून राजकारण करतोय. राजकारणाची गजानन रावांची एंट्री ही अपघातानेच झालेली आहे. 2002 आणि 2003ची गोष्ट. गजाननराव त्यावेळेस राजकारणामध्ये फारसे ॲक्टिव्ह नव्हते. घरामध्ये हातभार लावण्यासाठी 5वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे कोचिंग क्लास गजाननरावांनी सुरू केलं. गजाननराव त्यावेळेस शिक्षक म्हणून त्यावेळेस त्या ठिकाणी रुजू होते. त्यावेळेस ते गणित आणि विज्ञानाचे धडे विद्यार्थ्यांना शिकवायचे. त्यावेळेस विद्यार्थ्यांना आलेल्या काही प्रश्नामुळं, समस्यामुळं त्यांचा संबंध छात्रभारती संघटनेशी आला आणि त्यांची ऑफिशियली किंवा अनऑफिशियली त्या ठिकाणी राजकारणामध्ये एंट्री झाली. खरं तर छात्रभारतीमध्ये आल्यानंतर त्याच वेळेस मराठीचा अभ्यासक्रमाला पर्याय म्हणून एक नवीन धोरण सरकारनं आणलं होतं. त्या धोरणामध्ये छात्रभारतीच्या अंतर्गत अनेक गट प्रवाह निर्माण झाले आणि त्याच्यातूनच फूट पडून समतावादी छात्रभारती नावाचा एक गट पडला आणि त्या गटाचं राज्याचं नेतृत्व केलं ते म्हणजे गजानन काळे यांनी. 3 वर्ष मुंबई विद्यापीठाचा GS म्हणून आपला उमेदवार गजानन काळे यांनी मुंबई विद्यापीठावर बसवला, हे विशेष. त्यावेळेस त्यांच्या विरोधामध्ये शिवसेना NSUI यांचाही उमेदवार होता, त्यांनाही त्या ठिकाणी पराभव केला. त्याच वेळेस विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष म्हणून राज ठाकरे काम पाहत होते. समाजकार्यात झोकून दिलं गजानन रावांनी आणि त्यांची काही आंदोलनं सुद्धा गाजली. सर्वाधिक गाजलेलं आंदोलन म्हणजे मुंबई विद्यापीठाचं आंदोलन. तेथील साहित्य, तेथील सर्वच गोष्टी निकृष्ट दर्जाचं असल्यामुळं गजानन रावांनी विलासराव देशमुख यांच्या कारकिर्दीमध्ये त्यावेळेस आंदोलन केलं. एक अभ्यासू नेता, अनेक वेळा साहित्य संमेलनाचं नियोजन, यामुळं राज ठाकरे यांनी आणि त्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं ट्युनिंग जुमलं. गजानन काळे यांचा सांख्यिकी भाषेत आपण जर का प्रवास बघितला तर 2009मध्ये त्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश, 2014ला नवी मुंबईच्या जिल्हाध्यक्षपदाची गळात माळ त्यांच्या पडली, 2022मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं राज्याचं प्रवक्तेपद, 2019ला तर त्यांच्या आयुष्यातील अत्यंत सुखद क्षण म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विधानसभेला बेलापूर विधानसभा मतदारसंघामधून त्यांना तिकीट दिलं. त्यावेळेस त्यांनी अत्यंत ठप अशी फाईट दिली, परंतु त्या ठिकाणी त्यांचा मंदा म्हात्रे यांच्याकडून पराभव झाला. कोविडच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी अत्यंत जबरदस्त आणि उल्लेखनीय काम केलं. भोंगाविरोधी आंदोलनामध्ये संदीप देशपांडे हे एका केसमध्ये गायब झाल्यानंतर त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रवक्तेपदाची माळ गजानन काळेंनी सांभाळली, अत्यंत जबरदस्त सांभाळली आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मुख्य प्रवाहामध्ये गजानन काळे आले. त्यांच्या व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढे जात आहेत. सद्यस्थितीला एक तरुण सर्वसामान्य घरातील हा मनसे नेता राजकारणामध्ये धुमाकूळ घालतोय. येणाऱ्या काळामध्ये नवीन नवीन तरुणांना राजकारणामध्ये येण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी गजानन रावांची स्टोरी इन्स्पायरिंग आहे. अशाच अनेक जणांच्या, अनेक पदाधिकाऱ्यांच्या अनेक स्टोऱ्या असतील. त्यांच्या स्टोऱ्या जर बनवायच्या असतील तर त्यांच्या कामाची दखल घ्यायची असेल तर आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्या डॉक्युमेंटरी बनवून प्रसारित करू. त्यासाठी आपल्या कॉन्टॅक्ट नंबरला आपण मला मेसेज करू शकता. धन्यवाद.